मंडळी, आपण बघणार आहोत पंढरपूर येथील दंतकथा परब्रह्म आलेगाव विठोबांच्या आणि समोरच विठोबांच्या मध्यवर्ती मंदिरात जवळील पंढरपूर पंढरपूर मंदिराच्या पंढरपूर मंदिराच्या गावेपुराची प्रतिमा. सर्वात डावीकडील पॅनेल्स आणि तुकारामाचे चरित चित्रण कशा प्रकारे केले गेले आहे. मध्यवर्ती पॅनेल्समध्ये विठोबा तुकारामाचे चित्रण केल्यामुळे गडद आणि आकृतीद्वारे आणि डावीकडे विटेवर वीट पाहत असताना पुंडलिक मध्यभागी त्याचा पालखीचे सेवा करतात आणि अशाचे चित्र चित्रण करते. डाव्या पॅनेलमध्ये ज्ञानेश्वराचे चित्रण आहे आणि आणि समोरच असे आहे की चर्चा केल्याप्रमाणे पुंडलिक आणि आख्यायिका संस्कृत ग्रंथ स्कंद पुराण आणि पद्म पुराणात आढळले. हे मराठी ग्रंथामध्ये देखील आढळले. श्रीधर नावाच्या ब्राह्मणाचे पांडुरंग महात्मा प्रल्हाद महाराजांनी लिहिलेले त्याच नावाचे दुसरे काम आणि विविध कवी संतांच्या अभंगातही पुंडलिक कथेचा तीन कृत्यात आहेत. त्यापैकी दोन स्कंद पुराणाच्या एक पॉईंट चौतीस ते सदुसष्ट शब्दरूपे म्हणून प्रमाणित आहे. पहिल्यानुसार तथा तपशील तपस्वी म्हणून पुंडलिक हे विष्णूचे भक्त आणि आपल्या आईवडिलांच्या सेवेसाठी समर्पित असे वर्णन केले आहे. देव गोपाळ कृष्ण विष्णूचे एक रूप गोवर्धनातून गोपाळाच्या स्वरूपात त्याच्या चरणाच्या सायास पुंडलिकाला भेटायला आले. कृष्णाचे वर्णन दिगंबर दिगंबर रूपात मकर कुंडल, श्रीवास्तव चिन्ह व वर्णन केलेले, डोक्यावर मोराच्या पिसाऱ्यांनी घातलेला, कमरेवर हात ठेवून आणि मांड्यामध्ये कायांचे गाठीचे धारण केले आहे आणि केले गेले आहे आणि पुंडलिकाने कृष्णाला भीमा नदीच्या काठी याच्या स्वरूपात राहण्यास सांगितले. त्याचा विश्वास आणि कृष्णाला उपस्थितीमुळे ते स्थान एक तीर्थ आणि एक क्षेत्र होईल. स्थान आधुनिक पंढरपुरासह ओळखले जाते, जे भीमा नदीच्या काठेवर बसलेले आहे. आणि समोरच कृष्णाचे वर्णन विठोबाच्या पंढरपूरच्या प्रतिमेच्या वैश वैशिष्ट्यासारखे आहे. आणि आख्यायिकेच्या दुसऱ्या आवृत्तीत विठोबा पुंडलिकासमोरच पाच वर्षाचा बाळ बाळकृष्ण म्हणून प्रगट झालेला चित्रण आहे. ही आवृत्ती दोन्ही पुराण प्रल्हाद महाराज आहे आणि कवी संत शेषात तुकाराम यांच्या हस्ते हस्तलिखितामध्ये आढळले आहे की पुंडलिक दंतकथेची उर्वरित आकृती श्रीधरामध्ये आणि पद्मपुराणात स्वरूपात म्हणून दिसते. आपल्या पत्नीच्या प्रेमात वेड लागलेले ब्रह्म पुंडलिक यांनी आपल्या बौद्ध आई वडील वृद्ध आई वडिलाकडे दुर्लक्ष केले. नंतर कुक्कुट आणि ऋषीच्या भेटीनंतर पुंडलिकाने परिवर्तन केले आणि आपल्या जीवन आपल्या युद्ध वृद्ध आई वडिलांच्या सेवेसाठी समर्पित केले. आणि त्याच दरम्यान कृष्णा कृष्णाची दुग्धदासी राधा कृष्णाचे राज्य द्वारका येथे आले आणि त्याच्या मांडीवर बसलेली राधा कृष्णाची मुख्य राणी रुक्मिणीचा सन्मान केला नाही किंवा कृष्णाने राधेला अपराधासाठी जबाबदारी धरले नाही जबाबदार धरले नाही. नाराज होऊन रुक्मिणी कृष्णाला सोडून पंढरपुराजवळील दिंडीवनाच्या जागेत गेली आणि रुक्मिणीच्या जाण्याचे दुःख झालेले कृष्णाने आपल्या राणी राणीचा शोध घेतला आणि शेवटी ती पुंडलिकाच्या घराजवळ असलेल्या दिंडी दिंडीवनामध्ये बसलेल्या आढळलेली. थोड्याच वेळाने रुक्मिणी शांत झाली. मग कृष्णाने पुंडलिकाला भेट दिली आणि तो त्याच्या आईवडिलांची सेवा करताना दिसला.
दिसला आणि पुंडलिक कृष्णाच्या विश्रांती देण्याची बाहेर एक वीट फेकली. कृष्ण विटेवर उभा राहून पुंडलिकाच्या विटा पाहू लागला. आपली सेवा पूर्ण केल्यावर पुंडलिकाने कृष्ण विठे विठोबाच्या स्वरूपात रुक्मिणीसोबत तिच्या रुक्मिणीच्या स्वरूपात विटेवर राहून आपल्या भक्तांना सदैव आशीर्वाद देण्यास सांगितले. आणि इतर कथा दंतकथा विठोबा सामान्य बहिष्कृत, कुम्हार आणि अस्पृश्य किंवा ब्राह्मण ब्राह्मण भिकारी या स्वरूपात आपल्या आपल्या भक्तांच्या बचावासाठी आलेले सर्व वर वर्णन करतात. आणि माहितीपती त्यांच्या पांडुरंगा स्तोत्र या ग्रंथात विठोबाने जनाबाई यासारख्या महिला असताना त्याच्या दैनंदिन कामात जसे की जसे की झाडणे आणि तांदूळ तांदूळ फोडणे याची कशी एक मदत केली यांचे वर्णन केले आहे. विठोबा सानेच्या नव्याच्या मदतीस कसा आला हे त्यांनी सांगितले आहे. शाही आदेश असूनही राजवाड्यात न असल्याचे बिदरच्या राजाने सेनेला अटक करण्याचे आदेश दिले होते. सेवांना विठोबाच्या प्रार्थनाने तल्लीन आणि विठ्ठल विठ्ठला विठ्ठलाची रा राजांची सेवा करण्यासाठी सेवांच्या स्वरूपात महालात गेले आणि सोन्याच्या अवतारात झाला. आणि आणखी एक कथा आणि दामाजी शहरी धान्य भंडाराचे रक्षण होते, ज्यांनी दुष्काळात लोकांना धान्य वाटप केले. धान्यासाठी सोन्याची पोती घेऊन विठोबा बहिष्कृत म्हणून आला. आणि अजूनही एक कथा सा सांगते की विठोबाचे नाव गाताना गोरा कुंभार याच्या मुलाला विठोबान विठोबाने विठोबाने कसे पुन्हा जीवन केले. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर पंढरपूरचा इतिहास, विठ्ठलाची माहिती सर्व प्रकारे मिळत राहते. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करा आणि जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपलं चॅनल कीर्तन सोहळा हे जास्तीत जास्त शेअर.